धुळे जिल्ह्यातला शिरपूर तालुका इथल्या शिरपूर गरताड रस्त्याजवळच्या एका शेतात 5 मेच्या दिवशी एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला. हत्या करून मृतदेह शेतात टाकून दिल्यानं आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन चौकशी करत मृतदेह ताब्यात घेतला आणि तपासाला सुरुवात केली. पण पोलिसांना या हत्या प्रकरणाची काहीच माहिती मिळत नव्हती. हत्या 5 मेला उघडकीस आली होती, पण 9 मेचा दिवस उजाडला तरी ना मृतदेहाची ओळख पटली होती ना पोलिसांना मारेकरी सापडले होते. पण नंतर पोलिसांच्या हाती एक चिठ्ठी लागली. या चिठ्ठीमुळे एक एक करत लिंक लागत गेली आणि पोलिसांनी हे प्रकरण उघडकीस आणलं. पण पोलिसांनी एका चुरगळलेल्या चिठ्ठीवरून या हत्येचा तपास कसा केला? या प्रकरणात मोबाईल नंबरचे शेवटचे 2 अंक आणि त्यातही 56चा आकडा कसा महत्त्वाचा ठरला? धुळ्यापासून मध्य प्रदेशपर्यंत लिंक असलेलं हे प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तारीख 5 मे, धुळे जिल्ह्यातला शिरपूर गरताड रोडचा परिसर. नेहमीप्रमाणे शेतकरी, आजूबाजूचे लोक आपापली कामं करत होते. तेव्हा या शिरपूर गरताड रस्त्याजवळच्या असलेल्या हॉटेल सनी गार्डनच्या पुढच्या शेतात काही जणांना भगवा रंग चमकताना दिसला. पण शेतात भगव्या रंगाचं नक्की काय आहे हे कळत नव्हतं. तेव्हा काही जण शेतात गेले आणि त्यांना धक्का बसला. या शेतात एका तरुणाचा मृतदेह पडला होता. मृतदेहाचा चेहरा पूर्ण काळा पडलेला, गळ्यात भगव्या रंगाचा मफलर टाईप स्कार्फ होता. हाच भगवा स्कार्फ लांबून चमकत होता. मृतदेह बघणाऱ्या शेतकऱ्यांनी लागलीच पोलिसांना संपर्क केला. थाळनेर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढच्या कार्यवाहीसाठी पाठवला. आकस्मिक मृत्यूची नोंद केली आणि तपासाला सुरुवात झाली. प्राथमिक तपासामध्ये आरोपींनी गळा दाबून हत्या केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मृतदेह पोलिसांच्या ताब्यात होता, पण त्याची ओळख पटेल अशी काहीच कागदपत्र किंवा मोबाईल फोन असं काहीच सामान पोलिसांना मृतदेहासोबत मिळालं नव्हतं. होते ते फक्त कपडे आणि मृतदेहाच्या गळ्यात असणारा भगवा स्कार्फ. त्यामुळे पोलिसांसमोर दोन मोठी आव्हानं होती. पहिलं म्हणजे मृतदेहाची ओळख पटवणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे मारेकऱ्यांचा तपास करणं. तपासाला सुरुवात झाली होती. तांत्रिक बाबींची मदत घेऊन काही क्लू मिळेल आणि पुढचा तपास सोपा होईल असा पोलिसांचा अंदाज होता. पण पोलिसांच्या हाती काहीच माहिती लागत नव्हती. आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्येही कुठल्या व्यक्तीची हरवल्याची तक्रार देण्यात आलेली नव्हती. ना या मृत व्यक्तीला इतर लोकांनी या परिसरात बघितलेलं होतं. त्यामुळे तपास सोपा नव्हता. या तरुणाची हत्या 5 मेला उघडकीस आली होती. त्यानंतर जवळपास 4 दिवस गेले, पण पोलिसांना क्लू मिळत नव्हते. त्यामुळे 9 मेला तपास अधिकाऱ्यांनी पुन्हा पहिल्यापासून नक्की काय काय घडलं याची उजळणी केली. मृतदेहाचे कपडे पुरावे म्हणून ताब्यात घेण्यात आले होते. त्यांचीही पुन्हा एकदा तपासणी करण्यात आली आणि इथंच हाती लागला पहिला पुरावा. या मृतदेहाच्या शर्टच्या खिशात पोलिसांना एक चुरगळलेली, तुकडे झालेली चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीवर एक फोन नंबर लिहिलेला असावा असं पुसटसं दिसत होतं. पोलिसांना हाच फोन नंबर तपासात आणि मृतदेहाची ओळख पटवण्यात महत्त्वाचा ठरणार होता.
पोलिसांनी चिठ्ठीच्या तुकड्यांची जुळवाजुळव करायला सुरुवात केली, पण यातही एक अडथळा होता. या चुरगळलेल्या चिठ्ठीत मोबाईल नंबरचे फक्त 8च आकडे दिसत होते. 10 आकड्यांच्या नंबरचे शेवटचे 2 आकडे मिसिंग होते. पण या चुरगळलेल्या चिठ्ठीतला नंबरच पोलिसांच्या हाती लागलेला एकमेव पुरावा होता. चिठ्ठीतले इतर तुकडे जुळवून शेवटचे 2 आकडे मिळतात का याची चाचपणी सुरू झाली. शेवटचे 2 आकडे कोणते असतील याचं कॉम्बिनेशन जुळवायला पोलिसांनी सुरुवात केली. तेव्हा आधीचे 8 आकडे, चिठ्ठीचे इतर तुकडे आणि साधारण मोबाईल नंबरच्या शेवटी जे आकडे असतात यावरून या फोन नंबरचे वेगवेगळे आकडे पोलिसांनी ट्राय करायचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी एक निष्कर्ष काढला, शेवटचा आकडा 56 असेल का? त्यानंतर आधीचे 8 आकडे आणि पोलिसांनी निष्कर्ष काढलेला 56चा आकडा एकत्र करून जो नंबर तयार झाला त्याची माहिती आणि लोकेशन ट्रेस करण्याचं ठरलं. तेव्हा हा मोबाईल नंबर धुळे जिल्ह्यातल्या सिंदखेडा तालुक्यातल्या संजय कनोज नावाचा माणूस वापरत असल्याचं उघडकीस आलं. पोलिसांना पहिला ठोस क्लू मिळाला होता. इतके दिवस हुलकावणी देणाऱ्या केसचा क्लू हाती लागलेला, त्यामुळे पोलीस संधी सोडणार नव्हते. पोलिसांचं एक पथक तातडीने सिंदखेडा तालुक्यात संजय कनोजच्या घरी पोहोचलं. तिथं चौकशी केल्यावर संजय कनोज हा आपला पुतण्या दयाराम कनोजसोबत मध्य प्रदेशमध्ये असल्याचं कळालं. त्यानंतर थाळनेर पोलीस आणि स्थानिक गुन्हेगारी शाखेचं पथक मध्य प्रदेशच्या बडवानी जिल्ह्यात गेले. तिथं मध्य प्रदेशच्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन संजय आणि त्याचा पुतण्या दयाराम कनोजपर्यंत पोलीस पोहोचले. तिथे या दोघांना त्यांनी मृत व्यक्तीचा फोटो दाखवला. तेव्हा ही मृत व्यक्ती त्यांचा पाहुणा Umesh Chauhan असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. उमेश हा मूळचा मध्य प्रदेशमधल्या बडवानी जिल्ह्यातला, पण कामाच्या निमित्तानं तो सध्या शिरपूर तालुक्यातल्या नरडाणामध्ये राहत होता. पहिलं आव्हान पार झालं होतं. हत्या झालेला Umesh Chauhan होता. आता पोलिसांनी मृतदेहाची ओळख तर पटवली होती, त्यामुळे आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस नरडाणा गावात पोहोचले. तिथं पोलिसांनी गावातले CCTV footage तपासले, तेव्हा त्यांना Umesh Chauhan हा एका व्यक्तीसोबत दिसून आला होता. पोलिसांनी या व्यक्तीची माहिती काढली तेव्हा ही व्यक्ती याच गावातली आकाश पावरा असल्याचं समजलं. पोलिसांनी ताबडतोब आकाशला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी केली. तेव्हा चौकशीत आकाशने जी माहिती दिली त्यावरून आरोपीला शोधण्याचं आव्हान सुद्धा पार झालं. थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश पावराने त्याचा साथीदार आणि पाहुणा असलेला दिलीप पावरा, चुलत काका guddu pawara आणि लहान अल्पवयीन भाऊ यांनी मिळून उमेश चव्हाणची हत्या केल्याचं मान्य केलं. काही दिवसांपूर्वी उमेशने आरोपींपैकी एक असलेल्या अल्पवयीन मुलाला शेतात मजुरीला पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केली होती. तसंच उमेश आणि guddu pawara यांच्यामध्ये जुना वाद होता. याच वादातून उमेशने साधारण महिनाभरापूर्वी गुड्डूला त्याच्या नरडाणा इथल्या घरात घुसून मारहाण केली होती. यामुळे गुड्डू आणि अल्पवयीन मुलाच्या मनात मागच्या अनेक दिवसांपासून उमेशबद्दल राग होता. याच रागातून या तिघांनी उमेशला कायमचा संपवण्याचा कट रचला. प्लॅनिंगनुसार 4 मेला रात्री साधारण 9 वाजताच्या आसपास आकाश उमेशला काळी पिवळीने नरडाणा इथून शिरपूरला घेऊन आला तर गुड्डू आणि 17 वर्षांचा मुलगा दोघेही त्यांच्या टू व्हीलरने शिरपूरला पोचले. यावेळी आकाश गुड्डूला फोनवरून आपण कुठपर्यंत पोहोचलो याची माहिती देत होता. त्यानंतर आरोपी शिरपूर बस स्टँडपासून पुढे गरताड रोडला लागून असलेल्या ठाकरे यांच्या शेतात उमेशला घेऊन गेले. तिथं त्यांनी उमेशला बेदम मारहाण केली. त्यानंतर भगव्या रुमालाने त्याचा गळा आवळला आणि त्याला ठार केलं. उमेशचा मृतदेह तिथेच शेतात टाकून दिला आणि हे तिघे आरोपी तिथून फरार झाले. पोलिसांनी हे कोडं सोडवत आकाश पावरा आणि अल्पवयीन मुलाला नरडाणा इथून तर गुड्डू पावराला मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातून अटक केली आहे. या केसमध्ये पोलिसांसमोर बरेच अडथळे होते. मृतदेहाची ओळख पटवण्याचं आव्हान होतं. तपास करताना पुरावा म्हणून चिठ्ठी तर मिळाली होती, पण त्यातही फोन नंबरचे शेवटचे 2 आकडे नव्हते. पण तरीही पोलिसांनी अगदी एखाद्या क्राईम थ्रिलर सिनेमाप्रमाणे तपास करत फोन नंबरचे शेवटचे 2 आकडे शोधून काढले. पुढे एक एक करत लिंक मिळत गेली आणि तिन्ही गुन्हेगारांना ताब्यात घेतलं आणि हे प्रकरण उघडकीस आलं ते एखाद्या चुरगळलेल्या चिठ्ठीवरून. मोबाईलच्या शेवटच्या 2 आकड्यांवरून 36च्या आकड्यातून घडलेल्या केसचा उलगडा झाला 56च्या आकड्यातून.